मंकी पॉक्सनं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. या आजाराची लक्षणं असणारे अनेक पेशंट्स आढळू लागले आहेत. त्यामुळे केंद्र सरकारनं आता नवी मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली आहेत. याबरोबरच जीएसटी काउन्सिलच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय करण्यात आलेले आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नवा कार्यक्रम जाहीर केलाय. तसंच महावितरणसह दोन वीज कंपन्यांमधल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना घसघशीत पगारवाढ देण्यात आलेली आहे. तर प्रो कबड्डीचं वेळापत्रक सुद्धा जाहीर झालेलं आहे. पुण्यासह इतर दोन शहरांमध्ये यातले सामने होणार आहेत. तर मराठी बिग बॉस मध्ये सूरज चव्हाणला का घेतलंय याचा खुलासा केलाय केदार शिंदेंनी. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दहा सप्टेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मंकी पॉक्सच्या नव्या मार्गदर्शक तत्वांबाबत. देशात मंकी पॉक्सचा पहिला संशयित रुग्ण सापडलाय आणि या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं राज्यांना सावधगिरीचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर आज मार्गदर्शक तत्व सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहेत. या विषाणूची लागण झालेल्या पहिल्या संशयित रुग्णाला विलगीकरणात ठेवण्यात आलेलं असून सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. मंकी पॉक्सचे संशयित रुग्ण तसंच त्यांच्या संपर्कात आलेल्या लोकांचा शोध घेण्याचे निर्देश आरोग्य मंत्रालयाकडनं देण्यात आलेले आहेत. परदेशातून आलेल्या एका व्यक्तीमध्ये मंकी पॉक्सची लक्षणं दिसून आली होती. संबंधित व्यक्तीचे नमुने हे तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत. या व्यक्तीच्या संपर्कात आलेल्या अन्य लोकांचा सुद्धा शोध घेण्यात येतोय. मंकी पॉक्सच्या संशयित रुग्णांची चाचणी घेण्यासाठी केंद्रानं राज्यांना प्रयोगशाळांची सूची पाठवलेली आहे. क्लिनिकल मॅनेजमेंट प्रोटोकॉल तसंच संक्रमण रोखण्यासाठी करण्याच्या आवश्यक बाबींचा उहापोह या मार्गदर्शक तत्वांमध्ये करण्यात आलेला आहे. राज्य आणि जिल्हा स्तरावरल्या आरोग्य सुविधा तसंच सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या तयारीचा आढावा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यावा. मंकी पॉक्सच्या विषाणूचा संसर्ग झालेले रुग्ण तसंच संशयितांची सुद्धा देखभाल करण्यासाठी रुग्णालयांमध्ये विलगीकरणाची व्यवस्था करण्यात यावी. पुरेशा संख्येनं कर्मचारी नियुक्त करावेत. संपर्कात आलेल्या लोकांच्या शोधासाठी राज्यांच्या आरोग्य खात्यांनी I D S P योजनेअंतर्गत आपलं युनिट मजबूत करावं, असे निर्देश सुद्धा केंद्राकडनं देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारनं पुढे असं सुद्धा म्हटलंय की स्थानिक अधिकाऱ्यांनी तयारीचा आढावा घेतला पाहिजे. संशयित रुग्णांचं तातडीनं विलगीकरण करावं. संबंधित रुग्णालयांमध्ये पुरेसे कर्मचारी नेमावेत. I D S P अंतर्गत युनिट मजबूत केली जावीत.
एच आय व्ही बाधा झालेल्या रुग्णांवर लक्ष ठेवावं. आरोग्य क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचारी, विशेषतः त्वचा आणि एस टी डी रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांवर विशेष लक्ष दिलं जावं. राष्ट्रीय एड्स नियंत्रण संघटनेमार्फत निश्चित करण्यात आलेल्या मध्यस्थता केंद्रांवर सर्व संशयित रुग्णांची स्क्रीनिंग आणि टेस्टिंग करण्याची व्यवस्था करावी. मंकीपॉक्सची लोकांना माहिती दिली जावी. त्याचा प्रसार होण्याची पद्धती, डॉक्टरांशी कधी संपर्क साधावा ती वेळ, तसंच या रोगापासनं स्वतःचा कसा बचाव करायचा आहे आदींची माहिती प्रसारित करण्याचे निर्देश केंद्र सरकारनं राज्यांना दिले आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे इन्शुरन्सच्या हप्त्यावरल्या जीएसटी कमी होण्याबाबतची. विमा हप्त्यांवरला अठरा टक्के जीएसटी आता कमी करण्यावर जीएसटी काउन्सिलच्या बैठकीत व्यापक सहमती झाली आहे. परंतु या संदर्भातला निर्णय मात्र पुढल्या बैठकीपर्यंत पुढे ढकलण्यात आलेला आहे. याशिवाय दोन हजारांपेक्षा कमी रकमेच्या डिजिटल व्यवहारांवर जीएसटी लावण्याचा निर्णय सुद्धा तुर्तास स्थगित ठेवण्यात आलेला आहे. जीएसटी परिषदेची चौपन्नावी ही बैठक आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली सुषमा स्वराज भवनात पार पडली. या परिषदेला काही राज्यांचे मुख्यमंत्री तसंच अर्थमंत्री उपस्थित होते. आयुर्विमा तसंच आरोग्य विम्यावर लावण्यात येणाऱ्या अठरा टक्के जीएसटीवरनं केंद्र सरकारवर टीका होतीये. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जुलै महिन्यात केंद्रीय अर्थमंत्र्यांना पत्र लिहून विम्यावरला जीएसटी कमी करण्याची मागणी केली होती. त्यानंतर गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा विरोधकांनी हीच मागणी लावून धरली होती. पण यामुळे आजच्या बैठकीत यावर निर्णय होण्याची अपेक्षा होती. बहुतांश मंत्र्यांनी ही मागणी लावून धरल्यामुळे यावर व्यापक सहमती झाल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलंय. परंतु याबद्दल नेमकी कार्यपद्धती कशी असणार आहे याबद्दल मात्र पुढील जीएसटी बैठकीत निर्णय होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दोन हजार रुपयांपेक्षा कमी व्यवहार होणाऱ्या डिजिटल व्यवहारांवर कर लावण्याच्या निर्णयाला तूर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे. दोन हजार रुपयांपेक्षा कमी रकमेच्या व्यवहारांवर अठरा टक्के जीएसटी लावण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला होता. या निर्णयावर सुद्धा तीव्र नापसंती व्यक्त करण्यात आली होती. अखेर हा निर्णय सुरक्षित ठेवण्यात आलेला आहे. यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घोषित केलेल्या नव्या कार्यक्रमाची. गृहमंत्री अमित शहा यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नव्या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. त्यानुसार लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी कुटुंबांना आता मुख्यमंत्री भेटी देणार आहेत. उद्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होतीये. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की या कार्यक्रमाअंतर्गत दररोज पंधरा कुटुंबांची भेट एक शिवसैनिक घेणार आहे. मुख्यमंत्री म्हणून मी स्वतः पण पंधरा कुटुंबांना भेट देणार आहे.
मुख्यमंत्री हे माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेल्या आणि न झालेल्यांना सुद्धा जाऊन भेटणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, शेतकरी वयोश्री योजना, कामगार कल्याण योजना, महिला बचत गट अशा टॉप दहा योजना लोकांपर्यंत पोचल्यात की नाही याची माहिती या कार्यक्रमाअंतर्गत घेण्यात येणार आहे. तसंच ज्यांना लाभ मिळालेला नाहीये त्यांना लाभ कसा मिळवता येईल यावर आपण लक्ष देणार आहोत, असंही त्यांनी सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे वीज महामंडळाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना जाहीर झालेल्या भरघोस वेतनवाढीची. वीज महामंडळाच्या तीनही कंपन्यांमध्ये नियुक्त करण्यात आलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना एकोणवीस टक्के वेतनवाढ देण्यात आली आहे. मनोज रानडे समितीच्या अहवालातल्या शिफारसींची तातडीनं अंमलबजावणी करून या सर्व कंत्राटी कामगारांना वयाच्या साठ वर्षांपर्यंत नोकरीच्या सुरक्षेची हमी देण्याचं मान्य करण्यात आलं. त्यामुळे याबरोबरच या कर्मचाऱ्यांची मेडिक्लेम योजना करण्याची शिफारस करण्यात आली होती. तसंच कंपनीतल्या अंतर्गत परीक्षांमध्ये या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पंचवीस गुण आणि वयोमर्यादा पंचेचाळीस करण्याची शिफारसही होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एका व्यापाऱ्याला डांबून ठेवून त्याच्याकडनं खंडणी उकळणाऱ्या जीएसटी अधिकाऱ्यांची. एका व्यापाऱ्याकडनं खंडणीसाठी त्याला अठरा तास डांबून ठेवण्याचा धक्कादायक प्रकार मुंबईत घडलाय. या प्रकरणी अधीक्षक दर्जाच्या एका जीएसटी अधिकाऱ्यासह दोन खासगी व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे. मुंबईतल्या एका व्यापाऱ्याला सांताक्रूज इथं कार्यालयात तब्बल अठरा तास डांबून ठेवण्यात आलं होतं. अटकेची भीती घालत शिवीगाळ करत अधिकाऱ्यांनी तब्बल ऐंशी लाख रुपयांची खंडणी मागितली आणि पुढे साठ लाख रुपयांवर तडजोड केली. याशिवाय तीस लाख रुपये व्यापारी ताब्यात असताना त्याच्या नातेवाईकांकडनं अंगडियामार्फत अधिकाऱ्यांनी मागवून घेतले. त्यानंतर व्यापाराची सुटका करण्यात आली असा दावा सीबीआयनं केलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे प्रो कबड्डी लीगच्या वेळापत्रकाची. प्रो कबड्डी लीग दोन हजार चोवीस पंचवीसचं वेळापत्रक नुकतंच जाहीर झालंय. यंदा प्रो कबड्डीचा अकरावा सीझन असून तीन शहरात ही स्पर्धा खेळली जातीये. प्रो कबड्डीच्या वेळापत्रकाबाबत थोडक्यात जाणून घेऊयात प्रणालीकडनं.
प्रो कबड्डीचा अकरावा सीझन अठरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. या अकराव्या सीझनमधील काही सामने हे पुण्यातील बालेवाडी स्टेडियमवरही खेळवले जाणार आहेत आणि त्याचबरोबर ग्रेटर नोएडा आणि हैदराबाद येथेही काही सामने होणार आहेत. सध्या तरी फक्त लीग स्टेजच्या सामन्यांचं वेळापत्रक समोर आलंय. प्ले ऑफ, सेमीफायनल, फायनलच्या सामन्यांचं वेळापत्रक नंतर जाहीर करण्यात येणार आहे. पुण्यात या सीझनच्या लीग स्टेजचा सर्वात शेवटचा आणि तिसरा टप्पा खेळवण्यात येईल.
तीन ते चोवीस डिसेंबर दरम्यान पुण्यात हे सामने होणार आहेत आणि त्यापूर्वी पहिला टप्पा हैदराबादला अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर असा असेल, तर नोएडा इथं दहा नोव्हेंबर ते एक डिसेंबर दरम्यान सामने होणार आहेत. या सीझनला तेलुगू टायटन्स विरुद्ध बंगळुरू बुल्स सामन्याने सुरुवात होईल. पहिल्याच दिवशी या सामन्यानंतर यू मुंबा आणि दबंग दिल्ली यांच्यातही दुसरा सामना खेळवला जाणार आहे. याआधी जे दहा सीझन झाले त्याला चाहत्यांकडून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आता अकरावा सीझनही कसा रंगणार आहे हे पाहूया.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे बिग बॉससाठी सूरज चव्हाणची निवड कशी झाली याबाबतची. कलर्स मराठी वाहिनीचे प्रोग्रामिंग हेड केदार शिंदे यांनी नुकतीच एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी सूरज चव्हाणची बिग बॉसमध्ये कास्टिंग कशी झाली यावर त्यांनी भाष्य केलंय. आमच्या रिसर्च टीमकडनं सूरजचं नाव समोर आलं. आधी त्याला घ्यावं की नाही असा त्या मंडळींचा प्रश्न होता, पण मी, सुषमा आणि राजेश आम्ही ठाम होतो, कारण त्याच्यामध्ये साधेपणा आणि आपलेपणा आहे. मला असं वाटलं की मी कुठे काय काम करत होतो आणि जर आज मी या पदावर पोचतोय तर तो हक्क प्रत्येकाचा आहे आणि तो प्रत्येक माणसाला मिळायला हवाय. मी ज्यावेळी पहिल्यांदा त्याला भेटलो होतो त्यावेळी त्याच्याकडे पाहिल्यावर तो खरा असल्याचा वाटला होता. आज लोक त्याच्यावर प्रेम करतायत याचा आनंद आहे. मला वाटतं की सूरज आयुष्यभर माझ्या खूप जवळ राहील. सूरजला प्रेक्षकांचा पाठिंबा आहे, पण आता झालेल्या वाईल्ड कार्ड एंट्री असलेल्या संग्राम चौगुलेमुळे घरातली समीकरणं बदलणार आहेत. आता प्रेक्षकांची उत्सुकता आणखीनच शिगेला पोचलीय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.